श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला एक चूक अजिबात करायची नाही. म्हणजे काय, तर भोगीपासून संक्रांत सुरू होते. भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत असे तीन दिवस जे आहेत हे तीन दिवस संक्रांत असते. म्हणजे हा सण जो आहे तो तीन दिवसांसाठी चालतो. त्याच्यानंतर रथसप्तमीपर्यंत आपले सर्व कार्यक्रम, हळदी कुंकू असेल, bornhan असेल, हे चालतं. तर या सर्व कार्यक्रमांमध्ये आपल्याला यावर्षी एक चूक करायची नाही. ही चूक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही चूक बऱ्याच जणींकडून होऊ शकते, त्यामुळे ती चूक कोणती आहे आणि ती करू नये, कशी टाळता येईल, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर इतरांसोबत शेअर करा, लाईक करा आणि माझा आवाज जर तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं सुद्धा लिहायला विसरू नका. तर मकर संक्रांती हा नववर्षाचा पहिला पहिला सण असतो. आता यंदाच्या वर्षी मकर संक्रांत जी आहे ती आलेली आहे पंधरा जानेवारी रोजी. गेल्या दोन वर्षांपासून पंधरा जानेवारीलाच मकर संक्रांत येते. मिथिला पंचांगानुसार सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी, काशी पंचांगानुसार सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे पंधरा जानेवारीच्या दिवशीच मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. खरं तर हा मकर संक्रांत जो सण असतो तो सूर्यदेवतेला समर्पित असतो. आता कोणतेही देव जे असतात ते आपल्याला प्रत्यक्षरित्या दिसत नाही, परंतु सूर्यदेव आणि चंद्रदेव हे दोनही देवता आपल्याला प्रत्यक्षरित्या दिसत असतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला एक गोष्ट आवर्जून करायची आहे. मकर संक्रांतीच्याच नाही तर भोगीपासून आपली मकर संक्रांत सुरू होते. भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत या तीनही दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायला अजिबात चुकायचं नाही. अजिबात म्हणजे अजिबात नाही, कारण सूर्यदेवतेची ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात चांगली उपासना आहे जी आपल्याला या मकर संक्रांतीच्या काळामध्ये करायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला उठल्यानंतर, आपलं स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकून आंघोळ करायची आहे. ब भोगीपासूनच आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या सुरू करायच्या आहे. आणि कृपया करून भोगीचा जो सण आहे तो सुद्धा सणच असतो, त्याच्यामुळे भोगीच्या दिवशी जे परंपरागत आपण ज्या गोष्टी करत आलेलो आहोत त्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. याच्यावरती विशेष व्हिडिओ बनवलेला सुद्धा आहे, अजूनसुद्धा काही व्हिडिओ जे आहे ते येतील, ते सुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा आणि आपल्या मुलांनासुद्धा या गोष्टींची सवय लावा, कारण या गोष्टी जर ते करत गेले तर पुढे त्यांच्या मुलांना, पुढे त्यांच्या अशा पद्धतीने आपल्या संपूर्ण पिढी जी आहे ती चांगली घडेल. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे या तीनही दिवसांमध्ये. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा सण जो आहे तो आपल्याला व्यवस्थितरित्या साजरा करायचा आहे. आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. गंगाजल टाकून आपल्याला पांढरे तीळ टाकून या दिवसांमध्ये आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही सर्वात महत्त्वाचं जी चूक आहे ती आपल्याकडून होणार आहे ती म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं.
आता भरपूर स्त्रिया ज्या आहेत त्या आत्ता सध्याही मकर संक्रांतीच्या निमित्ताने काळ्या रंगाची साडी खरेदी करत आहे. तुम्ही दरवर्षी जर मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाची साडी परिधान करत असाल, खरेदी करत असाल तर ठीक आहे, परंतु हे वर्ष असं आहे की यावर्षी संक्रांती देवीनेच काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. आणि आपल्या शास्त्रानुसार असं सांगितलं जातं की संक्रांती देवीने ज्या गोष्टी परिधान केलेल्या असतात किंवा ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असेल त्या रंगाचं वस्त्र आपण परिधान करू नये. त्याच्यामुळे तुम्ही आता विचाराल की मग आपण कोणत्या रंगाचं वस्त्र परिधान करावं, तर तुम्ही पिवळ्या रंगाचं जर वस्त्र परिधान केलं तर ते अतिशय उत्तम राहील. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकता. पिवळ्या रंगाचं का, तर पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित आहे, सूर्यदेवतेला आवडतो आणि त्याचबरोबर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या पिवळ्या रंगामध्ये आहेत आणि याच्यामुळे आपण सुद्धा सकारात्मक राहतो. पिवळा जर शक्य नसेल तर तुम्ही हिरवा रंग जो आहे, आता सुवासिनी स्त्रियांचं लग्न होताने किंवा लग्न झाल्यापासून आपण बघतो बऱ्याचशा कार्यक्रमांमध्ये हिरव्या साडीला विशेष मान दिला जातो किंवा हिरवा हिरव्या गोष्टी ज्या आहेत त्यांना सौभाग्याचं लेणं असं म्हटलं जातं किंवा मग बऱ्याच कार्यक्रमांमध्ये आपण हिरव्या रंगाच्या साड्या, हिरव्या रंगाच्या बांगड्या घालत असतो. बांगड्यांबद्दल सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर तुम्ही हिरव्या रंगाची साडी आवर्जून घालू शकता. घरामध्ये आपल्याला प्रत्येकाकडे ही लक्ष द्यायचं आहे की कुणाच्याही अंगावरती काळ्या रंगाचे कपडे असणार नाही, ना भोगीच्या दिवशी, ना संक्रांतीच्या दिवशी, ना किंक्रांतीच्या दिवशी. ही आपल्या सर्वांना काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचा आहे. तर अशा वेळी आपण सूर्य चालिसाचं पठण केलं तर अतिशय उत्तम. आणि या दिवशी आपल्याला सूर्यदेवतेला नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये तुम्ही तीळ आणि गूळ या दोन वस्तू नैवेद्य म्हणून दाखवू शकता. कारण तुम्ही जर अशी सूर्यदेव सूर्यदेवतेला अर्घ्य देत असाल, त्यांची पूजा करत असाल तर त्या दिवशी नक्कीच तुम्हाला त्या पूजेमुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख येईल, शांती येईल आणि ऐश्वर मिळेल. तर त्याचबरोबर संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला जितकं जमेल तितकं दानधर्म करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान करत असाल, पांढऱ्या तिळाचं दान तुम्हाला करायचं आहे. तिळाचं दान करत असाल तर अशा वेळी तुम्हाला खूप सारं पुण्य लागतं आणि तुमच्या कुंडलीमध्ये जे काही दोष असतील, पितृदोष, वास्तुदोष किंवा कालसर्पदोष असे सर्व जे दोष आहेत ते सुद्धा निघून जातात. त्याच्यामुळे थोडे म्हणजे एक किलो, अर्धा किलो, पावशेर, अगदी तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही तिळाचं दान जे आहे ते करू शकता. तर आता वस्त्र परिधान करताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत ते कुणीही परिधान करणार नाही. आता या तीन दिवसांमध्ये आपण काळजी घेऊ शकतो. नंतर येतं ते हळदी कुंकू. आता हळदी कुंकवाचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा सुद्धा विशेषता असते ती ती म्हणजे प्रत्येक स्त्रीला हळदी कुंकू हे काळ्या रंगाच्या किंवा मग नवीन घेतलेल्या साडीवरती करायचं असतं. आणि जेव्हा ह मकर संक्रांत असते तेव्हा आपल्याकडे विशेषतः असते ती म्हणजे काळ्या रंगाच्या साड्या खरेदी करायच्या आणि त्या आपण घालायच्या, परंतु यावर्षी आपल्याला हे करता येणार नाही. त्याचबरोबर आपल्या मुलांचं जर bornhan असेल तर बोरन्हाणाच्या वेळीसुद्धा आपण प्रत्येक वेळी काळ्याच रंगाचे कपडे घालतो. काळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे आणि थंडी कमी व्हावी किंवा थंडी कमी लागावी म्हणून सुद्धा आपण काळं वस्त्र जे आहे ते परिधान करत असतो, कारण काळं रंग काळा रंग जो आहे त्याच्यामुळे थंडी लागत नाही, थंडी जास्त लागत नाही. उन्हाळ्यामध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे जे आहे ते अगदी अवॉइड करतो, कारण काळा रंग आपण जर परिधान केला तर त्याच्यामुळे आपल्याला खूप जास्त गरमी होते. त्याच्यामुळे खरं तर काळा रंग जो आहे तो थंडीच्या दिवसांमध्ये घातला जातो, परंतु आपल्याला यावर्षी असं करता येणार नाही. बोरन्हांसाठी सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांशी तुम्हाला कॉम्बिनेशन करायचं असेल किंवा कंबो घालायचा असेल, आई वडील मूल, तर तरीसुद्धा तुम्ही घाला, परंतु कलर जो आहे तो वेगळा घ्या, म्हणजे ब्लॅक घेऊ नका. मग तुम्ही त्याऐवजी पिवळा असेल, हिरवा असेल, लाल असेल, असे वेगवेगळे अनेक छान छान असे कलर आपल्याकडे अवेलेबल असतात, तर ते कलर जे आहे ते तुम्ही यावर्षी घालू शकता. तर आपल्याला ही एक काळजी जी आहे ती प्रत्येकाला घ्यायची आहे. कधीपासून तर आत्तापासून तर अगदी रथसप्तमीपर्यंत आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत ते परिधान करून कोणताही कार्यक्रम असेल, म्हणजे हळ हळदी कुंकू असेल किंवा bornhan असेल, तर त्यासाठी आपल्याला काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते परिधान करायचं नाही, कारण संक्रांती देवीने काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते परिधान केलेलं आहे. ही एक चूक बऱ्याच जणांकडून होऊ शकते, याची कृपया करून सर्वांनी काळजी घ्या, कारण असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं आणि त्या गोष्टींचा परिणाम कदाचित आपल्यावरती वाईट होऊ शकतो. आपल्याला हे माहीत नाही की नक्की याचा वाईट परिणाम होईलच किंवा नाही होणार, परंतु असं होण्यापेक्षा किंवा पुढे जाऊन आपल्याला त्याचा त्रास होण्यापेक्षा आत्ताच आपण काळजी घेतलेली कधीही चांगलं. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला काही नियम का पाळायचे आहेत या तीनही तिथींना. तर आपल्याला मांसाहार जो आहे तो आपल्या घरामध्ये पूर्णतः वर्ज्य ठेवायचा आहे. घरामध्ये भांडण, वादविवाद, कलह किंवा मग नवरा बायकोंमध्ये भांडण तंटे या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. आता बऱ्याच ठिकाणी हे भांडणं, कलह असे घरामध्ये वारंवार वादविवाद होत असतात. तर जेव्हा सण असतील किंवा काही गोष्टी असतील तर त्यावेळी हे वादविवाद जे आहेत ते थोडेसे बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन हे सण जे आहेत ते साजरे करण्यात करण्यामध्येच खरं तर एक महत्त्वाचा मुद्दा असतो. सण जे आहे ते याच्यासाठी साजरे केले जातात. त्यात संक्रांत हा सण असा आहे की एकमेकांमध्ये एकोपा निर्माण व्हावा, एकमेकांमध्ये एकमेकांबद्दल चांगल्या भावना निर्माण व्हाव्यात, यासाठीच हा सण साजरा केला जातो. त्याच्यामुळे आपल्याला आवर्जून या ज्या गोष्टी आहेत त्या पाळायच्या आहेत. कुणाचंही मन दुखवणार नाही असं आपल्याला बोलायचं नाही आहे, भांडणं वादविवाद करायचे नाही आहेत, त्याचबरोबर मांसाहार करायचा नाही, दारूचं सेवन किंवा वाईट गोष्टी ज्या आहेत त्यांचं सेवन आपल्याला या काळामध्ये करायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही काळजी जी आहे ती आवर्जून घ्यायची आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीनच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती खूप सारे महत्त्वाचे व्हिडिओ जे आहे ते अपलोड केलेले आहेत. मकर संक्रांतच नव्हे तर देवपूजेबद्दल सुद्धा खूप सारे व्हिडिओ आहे, ते तुम्ही चॅनलवरती भेट देऊन नक्की बघू शकता. तुम्हाला त्यातील जो उपयोगाचा वाटेल तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर चला, धन्यवाद.